छत्रपती Shivaji महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती Shivaji महाराज यांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री अमोल गायकवाड साहेब, समादेशक, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्यानं लाभलेले मान्य श्री कैलास पुसाम सर, सहाय्यक समादेशक, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथीच्या रूपानं या ठिकाणी उपस्थित असणारे मान्य मंगेश सेलुडकर सर, पोलीस निरीक्षक श्री पवन मिश्रा सर, अतिथी म्हणून उपस्थित दलजीत सिंग खालसा सर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या भारत देशातील उद्याचे आधारस्तंभ असलेले माझे हे चिमुकले आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व आया बहिणी, आपण सर्वांना VINODKUMAR MANE MANE GURUJI यांचं सप्रेम नमस्कार. जय भवानी, जय भवानी. माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना मी काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाची उत्तरं माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून अपेक्षित आहेत. तर आज मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो आहे आणि आज तुम्हाला सर्वांना माहित आहे की छत्रपती Shivaji महाराज यांच्या जयंती. तर पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो आहे की छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे की छत्रपती Shivaji महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. माझा दुसरा प्रश्न आहे की छत्रपती Shivaji महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? Very good. सगळे विद्यार्थी हुशार आहेत आणि अगदी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सगळ्या विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देत आहेत. शाबास बिसा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती Shivaji महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात केली? पर्याय सांगू का तुम्हाला? पर्याय आहे रायरेश्वराच्या, घृष्णेश्वराच्या, त्र्यंबकेश्वराच्या.
रायरेश्वरांच्या.
Very good, well done. तर छत्रपती Shivaji महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा जी घेतलेली होती ती घेतलेली होती रायरेश्वराच्या मंदिरात. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती Shivaji महाराजांनी कोणता किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले होते?
प्रचंडगड. प्रचंडगड.
पर्याय आहे Kondhana, Torna, Purandar.
Torna.
Very good, very nice answer. तर छत्रपती Shivaji महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलेलं होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की छत्रपती Shivaji महाराजांचा विवाह निंबाळकर घराण्यातील कोणासोबत झालेला होता?
साईबाई.
व्हेरी गुड, खूप हुशार विद्यार्थी आहेत इथले आणि अगदी छानपणे या ठिकाणी ही मुलं उत्तर देत आहेत. आणि खरंच बेटा, तुम्ही उद्याच्या भारताचे आधारस्तंभ आहात, भविष्य आहात आणि छत्रपती Shivaji महाराजांच्या स्वराज्याचे स्वप्न जे आहे ते नक्कीच तुमच्या रूपानं पूर्णत्वास येईल ही आशा बाळगतो. त्यानंतरचा पुढचा एक शेवटचा प्रश्न विचारतो. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवरायांनी कोणाची भेट घेतली होती? पर्याय सांगू तुम्हाला, अफजल खानाची, शाहिस्ते खानाची.
अफजल खान.
Very good. तर या ठिकाणी अफजल खानाची.
Shivaji महाराजांची कितवी जयंती आहे? थांबा, फक्त लहान मुलं बोलते. इथं येऊन बोलणार तो त्याला 100 रुपये येणार. एक जण चुकला 100 वापस करायचे.
395.
बरोबर आहे का? गुड.
सरांकडून त्याला 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. अभिनंदन बेटा तुझं खूप खूप. त्यानंतरचा पुढचा प्रश्न मी विचारतो आहे, आधी लगीन कोंढाण्याचं, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, हे उद्गार कोणी काढले?
बाजीप्रभू देशपांडे, Shivaji Maharaj, Tanaji Malusare. कोण सांगतोय?
Shivaji Maharaj, Tanaji Malusare.
Very good, very nice answer. तर तानाजी मालुसरे, आधी लगन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचं हे उद्गार त्यांनी काढलेलं होतं. मित्रांनो, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यशाजी. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यशाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो. 8 तासामध्ये घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला समोर जातो, धान्या वाघाला समोर जातो, त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो, आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव आहे Shivaji. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. तर या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की जे स्वतःसाठी जगतात ते जिवंतपणीच मरतात, जे स्वतःसाठी जगतात ते जिवंतपणी मरतात, आणि जे दुसऱ्यासाठी जगतात, जे दुसऱ्यासाठी जगतात, जे इतरांसाठी जगतात ते मेल्यानंतरही जिवंत राहतात. त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आपण त्यांची जयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज जगातील असे राजे होते, जगात भरपूर राजे झाले, पायलीचे 50 म्हणतो आपण, पण छत्रपती शिवाजी महाराज असे एक राजे होते की आज संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. आणि मित्रांनो, 19 फेब्रुवारी फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी जगामध्ये आपले अनिवासी भारतीय राहतात त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी आहे ती मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या उल्हासामध्ये, मोठ्या आनंदामध्ये आपण साजरी करतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी एक फार मोठा असा वक्ता नाही, मी एक सामान्य व्यक्ती आणि अशा असामान्य कर्तृत्वाच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणं म्हणजे सूर्याला सूर्याला एक दिवा दाखवण्यासारखं आहे. मी त्यांच्या समोर एक छोटीशी पंक्ती आहे, तरी पण या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा वारसा माझ्या या चिमुकल्यांना माहीत व्हावं. माझ्या या देशातील प्रत्येक नागरिकाला छत्रपती Shivaji महाराजांबद्दल आदर व्हावं. अरे आया बहिणीची इज्जत राखणारा, शत्रूच्या आया बहिणीची इज्जत राखणारा असा महाराष्ट्र मुलखातील राजा तुम्हाला या भूतलावावर सापडणार नाही. छत्रपती Shivaji महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त या ठिकाणी आपण त्यांच्या विचारांची जयंती छत्रपती Shivaji महाराजांच्या खूप काही बोलायचं होतं, कारण छत्रपती Shivaji महाराजांच्या संदर्भात आपण जेवढं काही बोलू ते कमीच आहे. तर छत्रपती Shivaji महाराजांच्या जयंती निमित्त आपण या ठिकाणी विचारांचा जागर करतो. फक्त 2 मिनिटं घेतोय. आपण या ठिकाणी विचारांचा जागर करतो आणि विचारांचा जागर करताना मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो, यामुळे काही फरक पडेल का? छत्रपती Shivaji महाराजांची जयंती साजरी करत असताना, त्यांच्या विचाराची जयंती साजरी करत असताना यामुळे काही फरक पडेल का? नक्की पडेल मित्रांनो, नक्की पडेल. आणि सकारात्मक विचार करणारे जे आहेत ते यस म्हणतील. आणि खरंच जर आपण पाहिलं तर नक्कीच फरक पडतो. मित्रांनो, कुठलीही गोष्ट वाया जात नसते. मी फक्त 2 मिनिटं घेतो. विष्णू नागर नावाचे कवी आहेत आणि त्या कवीने फार सुंदर लिहिलेलं आहे. तो असं म्हणतो आहे, मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम हो जाता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो फर्क पड़ता है, आत्महत्याएं होती है, भूख बढ़ती है तो फर्क पड़ता है. यहां तक कि ये कहने से भी आप में और दूसरे में भी फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क लाने वाले के साथ में लोग खड़े हो जाते हैं और लोग कहने लग जाते हैं, हाँ फर्क पड़ता है. मित्रांनो, फरक पडतो. छत्रपती Shivaji महाराजांचा जागर आपण करतो. छत्रपती Shivaji महाराजांची जयंती आपण नाचून नाही तर आपण वाचून साजरी करूया.
आपण नाचून नाही तर वाचून साजरी करूया. त्यांच्या विचाराचा खाद्य जो आहे तो आपल्या मेंदूला पुरवूया आणि संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशामध्ये, देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आपण छत्रपती Shivaji महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करूया आणि या जगामध्ये, या देशामध्ये छत्रपती Shivaji महाराजांसारखा राजा, छत्रपती Shivaji महाराजांसारखा राजा तयार होईल का? आणि तो जर व्हायचं असेल तर त्यासाठी छत्रपती Shivaji महाराज समजणं खूप सोपं आहे, छत्रपती Shivaji महाराजाला वाचणं खूप सोपं आहे, पण छत्रपती Shivaji महाराजांचे विचार अंगीकारणे खूप कठीण आहे. आणि ज्या दिवशी जो राजा छत्रपती Shivaji महाराजांचा विचार अंगीकारेल त्या दिवशी या देशामध्ये छत्रपती Shivaji महाराजांसारखा राजा निर्माण होईल. आणि म्हणून छत्रपती Shivaji महाराजांच्या विचाराचा नेहमी अंगीकार करा. एवढं बोलून या ठिकाणी मी माझं भाषण संपितो आहे. पुनश्च एकदा छत्रपती Shivaji महाराज की जय! भवानी जय भवानी! धन्यवाद. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपण सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि कॅलिग्राफीचं सुंदर हस्ताक्षर कलेचं मी क्लासेस घेतोय. माझं एक छोटंसं युट्यूब चॅनल आहे, VINODKUMAR MANE MANE GURUJI. प्रत्येक रविवारला सकाळी 9 वाजता विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर लेखन कलेचं क्लास असतं, अगदी फ्री असतं. आपण नक्कीच माझ्या चॅनलला भेट द्या आणि रविवारच्या क्लासला ऑनलाईन हजर राहा. धन्यवाद.